हा.
हा साहेब, फोन केलेला?
कोण, वैशाली?
वैशाली, वैशाली.
हा, तर तेव्हा मा- मागे घेण्यासाठी पक्षाचा आदेश आहे.
कोणाला?
तुम्हाला, वैशाली.
मला मागे घेण्याचा आदेश आहे पक्षाचा?
हो हो.
पण साहेब, मी कसं माघार घेणार आता?
मी तो आदेश आहे तो सांगतोय. काय गोष्टी आदेशावर मॅडम ऐकावं लागतात आपल्याला.
पण साहेब, एका घरात तुम्ही तिथे दोन तिकीट्स देताय आणि आज आता मला सांगताय की पक्षाचा आदेश आहे माघार घेण्यासाठी.
आपल्याला-
कसं मी घेऊ माघार?
अहो, जेव्हा एखाद्या गोष्टीवर काहीतरी वरून आदेश येतात तेव्हा ते मॅडम करावं लागतं आपल्याला. आता काय सांगू तुम्हाला, हं?
म्हणजे म्हणजे आता माझा पण बळी देतायत आता.
आता याच्याविषयी मी तर सध्या काहीच बोलू शकत नाही. जो आदेश आहे तो इम्प्लिमेंट करण्याचा मी प्रयत्न करतोय.
तात्या, म्हटलं कसा माघार घेणार आता? मी एवढा प्रचार केलाय, एवढं सगळीकडे हे केलंय, आता पक्ष सांगतोय की तू माघार घे. मी कसा माघार घेऊ सांगा बरं? किती कस काय मी काय बोलू या क्षणाला?
तर एक बघा, या क्षणाला मी तर काय बोलू शकतो जरा सांगा मला.
मग पक्ष जिथून ज्यांना उभं केलं ते सत माघार करून बिनविरोध वि- निवडून आणतात. आम्हाला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे आणि आम्हाला हे केलं जात आहे, असं डावललं जात आहे आणि सांगतोय पक्ष सांगतोय की तुम्ही माघार घ्या. हे हे कसं काय योग्य आहे तात्या पक्षाचा हा निर्णय?
आता पक्षाच्या आदेशावर आपण काय करतो, आपण आपल्या लेवलचं बघतोय. आता त्यांचं तिथे काय गणित चाललीत काही आयडिया नाही. हे मला आलं म्हणून मी आता बघा अं, तुमच्या ह्याच्यावर ते व्हॉट्सअप पण पाठवले चार पाच.
एक तर आमच्या प्रभागामध्ये आता एका घरामध्ये दोन तिकीट दिल्या, तर त्या जागेला मला द्यायचं होतं ना तात्या तिकीट. मला मी फॉर्म पण भरून आला, माझा फॉर्म वैध ठरलाय.
आता या बरं, या क्षणी आता मी काय बोलू शकतो सांगा.
माझा फॉर्म वैध ठरलाय, सगळं झालंय, छाननी प्रक्रिया पूर्ण झाली आहे.
एक एक काम करा, वरुण सरदेसाईंचा नंबर असेल तर त्यांच्याशी बोला.
ठीक आहे, चालेल.
वरुण सरदेसाईंशी बोला.
Jilha Varta, जनतेचा आवाज.